आणि यांच्या देवाला देवघर नाही. बरं का, किती मोठं घर असू दे मावशी, पण घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत नाही. किती मोठा बंगला असू द्या, त्या बंगल्यासमोर जर तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला किंमत नाही. तसं हे माणसाचं शरीर आहे बरं का. किती मोठा माणूस असू द्या, किती मोठा पैशावाला असू द्या, त्याच्या अंतकरणामध्ये जर देवाला जागा नसेल तर महाराज म्हणतात त्याच्या शरीराला, त्याच्या संपत्तीला सुद्धा काही किंमत नाही. माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही. मग त्यानं जगून देवाची भक्ती केली का नाही, समाजाची सेवा केली का नाही, देशाची सेवा केली का नाही, याला फार किंमत आहे. म्हणून म्हणते हे मोडकच घर पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते काय, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
ही दादला नको ग बाई मला हा नवरा नको बाई.
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई,
ही दादला नको नवरा नको दादला नको ग बाई.
आणि हा दादला हा नवरा आणि हा ठोंब्या.
हा दादला.
बसा खाली तुम्ही. डॉक्टरनं सांगितले जास्त वेळ उभं कर नका, गुडघ्याचा आजार आहे त्यांना. बस. मोडकच घर पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते नवराच नको. पण तुम्ही म्हणता नुसतं घरासाठी नवरा सोडतीस का? पण मावश्या नुसत्या घरासाठी नवरा सोडायला काय रिकामी हाय वय? मला सांगा, अंगावर नेसणे करता चांगली साडी पाहिजे की नाही? पाहिजे की नाही चांगली साडी? पण बघा ना, लग्न झालं तसं मोडद्याने एकतरी साडी घेतली का? तुम्ही म्हणता ना आत्ताच 5 साड्या बदलल्यास की. खोटं बोलतीस का? कुठून आणल्या ह्या 5 साड्या? पण ह्या पाचीच्या पाची साड्या आमचे लक्ष्मीकांत टाले सरांनी मला भेट दिल्या बरं का. मला म्हणले आमच्या कार्यक्रमाला नवीनच येतीस, मग जुनी का साडी घालतेस? म्हणून लक्ष्मीकांत सरांनी मला पाचीच्या पाची साड्या मला भेट दिल्या बरं का. म्हणून तरी कशी बशी चार चौघी तरी. हो नाही तर काय सांगू, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. लग्न झालं तसं यांच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. पण रोज आंघोळीची गोळी घेते, मग काय करू? फाटकच लुगडं आणि तुटकीच चोळी. तिला शिवण शिवण वापरीन म्हणलं, पण तिला शिवायला दोरा की हो नाही. फाटकं लुगडं कोणतं आहे का? कोणती फाटकी साडी? ही साडी नाही बरं का. एकनाथ महाराज म्हणतात आज या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटलेलं आहे, नातं नावाची चोळी फाटलेली आहे, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, स्नेह नावाची सुई पाहिजे. पण ती आज समाजामध्ये कलियुगामध्ये प्रेम उरलं नाही, नात्यामध्ये गोडवा, जिव्हाळा, माणुसकी, आपुलकी राहिली नाही. म्हणून नाथ महाराज म्हणतात असा विकल्प नावाचा नवरा नको. कारण एकदा का विकल्प जीवनामध्ये आला की विकल्प माणसाला संसारही करू देत नाही आणि परमार्थही करू देत नाही. म्हणून महाराज म्हणतात हे फाटकचं लुगडं आणि तुटकीचं चोळी आणि तिला शिवायला दोरा की हो नाही. हो, मला सांगा मावशी, सर्वात जास्त बायकांना काय आवडतो? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडते? भांडायचा विषय सोडा, सर्वात जास्त बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतो. आवडतं की नाही? पण बघा ना, लग्न झालं तसं मोडदाने एकतरी फुटकं म्हणे गळ्यात बांधलंय. अहो कुठं हळदी कुंकवाला जावं, कोणी म्हणायचं ताईसाब नाव घ्या की, ताईसाब नाव घ्या की, पण मेलेचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण आता तुमचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथंच सोड चिठ्ठी देते. घटस्फोट. बसा ओरडत. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. नको नको नको, एवढ्या लांब नको पाऊस पडेल. तुम्ही एवढा खर्च केला, इथंच पाऊस पडते. पहा, परभणीला पडला पाऊस, जिंतूरला आला सडाका. परभणीला पडला पाऊस, जिंतूरला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
अय आणखी एक घे की.